नमस्कार, कमाल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवून दाखवत आहे. तरी मी दोन वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ. दुधी भोपळा खिसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. किंचित लाल तिखट, मीठ, जिरे पावडर, हिरवी मिरचीचा ठेचा म्हणजे हिरवी मिरची बारीक करून एकदम. भोपळा स्वच्छ धुवून आता घेतलेला आहे आणि सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये मळून घ्यायचं. का तर आपण भोपळा धुवून घेतलेला आहे म्हणून त्याच्यामध्ये पाणी आहे. जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडं पाणी टाकून असं पीठ पूर्ण चांगलं मळून घ्यायचं. शक्यतो जास्त पाणी लागतच नाही, भोपळा आपण धुवून घेतलेला असतो त्यामुळे. आता पीठ व्यवस्थित मळलेलं झालं आहे. आता पोळपाटावरती एक रुमाल किंवा कॉटनचं एक फडकं घेऊन वल्ल करून हातरून घ्यायचं व नंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून थापून असं थालीपीठ बनवून घ्यायचं व त्याला होल पाडायचे म्हणजे कडक बनतात. आता गॅसवरती तव्या चांगला गरम झाल्याच्या नंतर असंच फडकं उचलून ते थालीपीठ त्याच्यावरती टाकून घ्यायचं व कडाने थोडंसं तेल सोडून खमंग भाजून घ्यायचं. दुधी भोपळ्याचे थालीपीठ असे तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान मुलं भोपळ्याची भाजी किंवा काही खात नाहीत, त्याच्यामुळं तुम्ही पण असा दुधी भोपळ्याचा वापर करून पहा. आता खमंग कडक भाजून झालेला आहे. दह्याबरोबर किंवा नुसतं असं खाल्लं तरी चालतं.